आता आठवा, तुमचे आई वडील आठवा. आता मला सांगा, तुमच्या आई वडिलांचं कष्ट आणि त्यांच्या कष्टाला लागून तुम्ही खरंच योग्य काम करताय का? आपण सगळे अमळनेर शहरातील आहोत. तुम्ही सगळे विद्यार्थी, आपली परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही एक कल्पना करा, सगळ्यांनी डोळे बंद करा. सगळ्यांनी डोळे बंद करा. डोळे बंद केले, एक दीर्घ श्वास घ्या आत, श्वास बाहेर, पुन्हा श्वास आत बाहेर. आता नॉर्मल श्वास घेत राहा, डोळे बंद असतील आणि कल्पना करा तुम्ही घरामध्ये आहात. तुमच्या घरात गेलात, तुम्ही सकाळी आता झोपेतून उठलात. आता उठल्यावरती तुम्ही सगळं तुमच्या विधी आटोपली आणि घरामध्ये आई वडील हे तुम्हाला दिसले. आई वडिलांना बघितलं, तयारी केली आणि तुम्ही इकडे निघायला लागले. पुन्हा फक्त निघायला लागले, घराच्या बाहेर गेले आणि पुन्हा पाठीमागे वळून घराकडे बघितलं. आता घराकडे बघितलं, तुम्ही कोपऱ्याला लांब उभं राहिले आणि एक विचार करताय, लक्षात ठेवा की तुमची आई आणि तुमचे वडील हे तुमच्याकडे नेमकं करता काय, ते किती कष्ट करताय तुमच्यासाठी, तुम्ही काय करताय. आणि तुम्ही इकडे येताय, हळूहळू तुम्ही इकडे वर्गाकडे यायला लागले, वर्गाकडे येताय. आता या खुर्चीवरती तुम्ही बसला आहात. रोटरी क्लब ऑफ अमळनेर यांनी तुम्हाला बोलवलं आहे. आज तुमची कार्यशाळा आहे जीवन शिक्षण या विषयावरती. खुर्चीवरती बसलेला आहात, मान्यवरांचा सत्कार होतो आहे, तुम्ही बडबड करताय, तुम्ही मस्ती करताय, इतर शेजारच्या मुलाला, क्या बात आहे, शेजारच्या मुलाला, मैत्रिणीला थोडंसं टोचताय, बोलताय काहीतरी.
Bluetooth mode.
आता तुम्ही कल्पना करताय. आता आठवा तुमचे आई वडील आठवा. आता मला सांगा, तुमच्या आई वडिलांचं कष्ट आणि त्यांच्या कष्टाला लागून तुम्ही खरंच योग्य काम करताय का? तुम्ही खरंच तुमच्या आई वडिलांच्या शब्दाला, आई वडिलांच्या कार्याला आणि त्यांच्या कष्टाला नक्की मानताय का? तुम्ही प्रामाणिकपणे काम करताय का? तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास करताय का? तुम्ही काही चुकून चुकीच्या गोष्टी तर करत नाही ना? स्वतःला एक प्रश्न विचारा की मी माझ्या आई वडिलांना किंवा मला स्वतःला फसवतोय का? मी फसवतोय का आई वडिलांना? एक चिंतन करा, तुम्हाला ऑटोमॅटिक उत्तर येईल. आता एक लक्षात घ्या, आई वडील हे आपल्या जीवनातले अत्यंत महत्वाचे घटक आहेत. तुम्हाला जे प्रेम करतात, ज्या अडचणी येतात, जगात अनेक लोक आहेत, अनेक लोक साथ सोडून देतील, पण आई वडील आणि अत्यंत जवळची व्यक्ती कधीच तुमची साथ सोडणार नाही. आई वडिलांबद्दल कधीही आस्था कमी होऊ देऊ नका. आई वडिलांबद्दलचं प्रेम हे नेहमी आज आहे त्या पटीने वाढत वाढत गेलं पाहिजे. आणि कधीही चुकणार, काही वाईट करणार तर त्यापूर्वी आई वडिलांचा थोडासा विचार मनात ठेवा, कारण आई वडील आहेत तरच तुम्ही आहात. एक छान अभंग आहे विठ्ठलाचा, लेकराची सेवा केली सतू आई, कसं पांग फेडू कसं हो उत्तराई, तुझ्या विना आता नाही उत्तर आहे. विठू माऊली तू माऊली जगाचा, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. यामध्ये बघा, आई वडिलांबद्दल आदर, आई वडिलांबद्दल प्रेम आणि आई वडिलांच्यासाठी जे हो तुमच्यापर्यंत चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न आज या ठिकाणी तुम्ही घ्यायचा आहे. आणि कधीही चुकून तुमच्याकडनं वाईट आणि वेगळं पाऊल पडायला नको याची काळजी, याचा विचार स्वतः आज या कार्यक्रमात 8 जून 2025 रोजी तुम्ही सगळ्यांनी घ्यायचा आहे. कारण आई वडील आहेत, त्यांचे संस्कार आहेत, ती अनमोल देणगी आहेत, अनमोल जीवनातील गोष्ट आहेत, ती पुन्हा मिळणार नाही. आता डोळे उघडा. आता मला सांगा कसं वाटतंय तुम्हाला? बेटा तुला सांग कसं वाटतं?
छान वाटतंय आणि खूप शांत मन झालंय आता.
तुला सांग बाळा, तुला कसं वाटलं?
मस्त वाटलं.
छान वाटलं. दीदी तुला सांग कसं वाटलं?
छान वाटलं की ते विचार ऐकल्यानंतर आणि डोळे बंद केल्यानंतर मनसोक्त म्हणजे मनात जी काही कल्पना होती ती पूर्णपणे तुम्ही जी करवून घेतली आमच्याकडून. जस्ट फक्त इमॅजिनेशन करायला लावलं, बट ते असं वाटलं की खरंच ते डोळ्यासमोर घडतंय.
अगदी बरोबर. दीदी तुला कसं वाटलं?
आई-वडिलांचा विचार केल्यावर मेहनत करायची मोटिवेशन जागली आणि नंतर कधी काही चुक्या करायचं नाही असा विचार आला.
अगदी बरोबर. मला सांग दादा, तू आता आई वडिलांचा विचार केला, तुला काय वाटतं?
आपण जे बी म्हणजे चुका करतो, म्हणजे आपण आईवडिलांचं ऐकत नाही, ऐकलं पाहिजे. कारण की आपल्याला आता समजलं की ते आपल्या जीवनासाठी किती धावपळ करतात, म्हणजे आपल्या शिक्षणासाठी, म्हणजे ते दिवस रात्री ते कष्ट करतात, म्हणून आपण त्यांची काळजी समजली पाहिजे.
अगदी बरोबर. आता आपण इकडे जाऊया. या ठिकाणी पण बरेच विद्यार्थी. इकडे पुष्पा, इकडे. तू आता डोळे बंद केले, आई वडिलांचा विचार केला, तुला काय वाटलं सांगितलं?
काही चांगलं वाटलं की डोळे बंद.
आई वडिलांना फसवशील का तू?
नाही.
नाही फसवणार. चांगलं काम करशील का वाईट काम करशील?
चांगलं.
नक्की. तू ये रे इकडं. आता आई वडिलांबद्दल तू काय विचार केला?
की आई-वडील किती मेहनत करताय माझ्यासाठी आणि ते किती कष्ट घेत आहे. तर मला त्यांना फसवायचं नाही आहे बुवा.
नक्की?
हो.
धन्यवाद. Thank you so much.